नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपलं यूट्यूब चॅनल फार्मिंगो क्रॉप केअरवरती खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण प्लॉटवरती डायरेक्ट व्हिजिट करून हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे सध्या जे वातावरण थंडी वा थंडीचं वाढ वातावरणामध्ये झाले आहे आणि आमच्या इकडे बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण देखील एक दोन दिवस पाहायला मिळते. अशामध्ये हा फेल फूट काढलेला म्हणजे कालच्या दिवशी ह्या प्लॉटची फेल काढलेली आहे. माणिक चमन या व्हरायटीचा हा प्लॉट आहे. आता या प्लॉटचं संपूर्ण नियोजन गेली दोन वर्ष आपण पाहतोय. उन्हाळ्यामध्ये या प्लॉटला पाण्याची अतिशय कमतरता होती, तरीही बग्याज असेल, बग्याज आपण या प्लॉटला टाकून व्यवस्थित त्या ठिकाणी वापसा कंडिशन मेंटेन करून चांगल्या प्रकारचे आपल्याला काड्या आपण या ठिकाणी पस्तीस चाळीस कुठे तीस अशा प्रकारे काड्यांची केनची संख्या राखून चांगल्या केन आपण तयार करून घेतलेल्या आहेत. सूक्ष्म घड निर्मितीवरती आपण उन्हाळ्यामध्ये चांगलं काम केल्यामुळे या ठिकाणी आपल्याला रिझल्ट अतिशय समाधानकारक, प्रत्येक काडीस एक दोन द्राक्ष घड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. तरी आपण एक काडी एक घड अशा प्रकारेच या प्लॉटवरती संख्या राखलेली आहे. चांगल्या क्वालिटीचा माल घेण्यासाठी आपण अतिशय दर्जेदार वजनी माल टनेजमध्ये जास्त आपल्याला निघण्यासाठी आपण चांगले बंच साधारण सातशे ग्राम आठशे ग्राम एवढ्याच्याही पुढे आपण ह्या प्लॉटचा बंच आपण बनवणार आहोत. त्यावेळेस देखील आपण व्हिडिओ आपण बनवूया. अशा प्रकारे आपण ह्या प्लॉटचं नियोजन करत आहोत. सध्या फेलफूट काढेपर्यंत कुठेही डावणीचा स्पॉट नाही आहे, भुरीचा स्पॉट नाही आहे किंवा करप्या वगैरे अशा कुठल्याच प्रकारचा आपल्याला या ठिकाणी स्पॉट पाहायला मिळत नाही. आणि प्रत्येक घड सर्वसमान एक साईजचा चांगल्या आकाराचा घड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि घड जिरणे, बाळीत जाणे या प्रकारची कसलीच समस्या या प्लॉटला झालेली नाही आहे. Six B P D H यांच्या फवारण्यात डायरेक्ट त्याचबरोबर अडीच पी पी एमचा जी ए या प्रकारचे नियोजन आपण तेरा दिवसांच्या नंतर म्हणजे फेल फूट काढायच्या या दोन तीन दिवसामध्ये आपण करून घेतलेलं होतं. त्यामुळे आपल्याला ह्या प्लॉटमध्ये घड जिरण्याची समस्या कुठेही जाणवत नाही आहे. आता राहिला विषय तो कॅनोपीचा. दरवर्षी म्हणजे यावर्षी थोडंसं गेल्या वर्षी कॅनोपीमध्ये शेंडा चालत नव्हता असा प्रॉब्लेम झाला होता. यावर्षी विशेष लक्ष आपण कॅनोपीवरती देणार आहोत. खालून बारा एकसष्ट झिरो तेरा चाळीस तेरा यासारखी खतं आपण याला आता चालू करायची आहेत. आता इथून पुढं चांगल्या प्रकारचं हा प्लॉटचं नियोजन आपण करतोय. नक्कीच समाधान वाटतं म्हणजे अशा प्रकारे अनेक अडचणींचा सामना करून देखील द्राक्ष घडांची संख्या व्यवस्थित आहे, द्राक्ष घडांची साईज एक समान साईज आहे. आता आपण तुम्हाला हे द्राक्षांची घडं कशा प्रकारे पडलेली आहेत, साधारण आज पंधरावा दिवस या प्लॉटचा आहे, त्या हिशोबाने आपण या ठिकाणी पाहू शकता. अशा प्रकारचे घड आपल्याला पाहायला मिळतील. सर्व घड एक समान साईजचे आपल्याला पाहायला मिळतात ह्या प्लॉटमध्ये.
चालू केलास? नमस्कार, मी जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपलं युट्यूब चॅनल फार्मिंगो क्रॉप केअरवरती खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण या प्लॉटमध्ये माणिक चमनचा हा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. आमच्याकडे जास्तीत करून माणिक चमन, एस एस एन आणि आर के या व्हरायटींचे प्लॉट बरेच आहेत. त्यातला हा माणिक चमन व्हरायटीचा प्लॉट आहे. साधारण हा प्लॉट अठ्ठावीस एकोणतीस दिवसांच्या दरम्यान याला झाले आहेत. आता या प्लॉटला गेल्या वर्षी घडांची साईज बनण्यामध्ये खूप अडचण आली होती. आता आपण या ठिकाणी पाहू शकताय सुटसुटीत अशा पाकळ्या, जे प्रीब्लूमचा आपला स्प्रे दोन दिवसाखाली गेला होता, त्याच्याबरोबर त्याच्या अगोदरही आपला अडीच पी पी एम, पाच पी पी एम, दहा पी पी एम असे टप्प्याटप्प्याने काही जे गेले होते. त्याचबरोबर काही टॉनिक, ॲमिनो बेस्ड टॉनिक आपण त्यांचा उपयोग करून अशा प्रकारे घडांची साईज बनवण्यामध्ये आपल्याला याचा फायदा झालेला आहे. आता फ्लॉवरिंगच्या स्टेजमधली काही जी आहेत त्या जीने देखील चांगली साईज आपल्याला भेटणार आहे. त्यामुळे पूर्णतः साधारण थिनिंग करत असताना आपल्याला शेंडे कट करण्याची वेळ नक्कीच येणार आहे. एवढ्यापर्यंतची साईज आपल्याला वाढणार आहे. नुसता घड लांबच नाही, परंतु त्याच्या पाकळ्या, भोवतालच्या पाकळ्या व्यवस्थित त्याही लांब झाल्या पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून आपण प्रीब्लूमचा जे घेतलेला आहे. त्या प्रीब्लूमच्या जे मध्ये इंडेल ॲसिटिक ॲसिड I एचाही आपण प्रयोग दोनशे लिटर पाण्यासाठी एक ग्राम या प्रमाणामध्ये केलेला आहे. त्याचे रिझल्ट आपल्याला या प्लॉटमध्ये पाहायला मिळत आहेत. आता मी तुम्हाला द्राक्ष घडांच्या साईज दाखवतो, ती तुम्ही पहा.
घरकुल ये. झालं संपलं.
टायगरचा कसा आहे दणका?
आहे का चांगलं आहे?
हो. कमी कमी किमतीचं औषध, पण का शक्तीच्या रे पडून.
हम्म, चांगलं आहे साहेब.
हा.
साहेब चांगलं आहे. कडू एकीकडे अंगठी त्याला.